आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही.
नमस्कार, सारस अमृततुल्य चहा बांदा ब्रांचला आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आता सारस अमृततुल्य चहा सोबत सारस वडेवाले म्हणून आपण नवीन आता वडापावचे आपण आपल्या आउटलेटला सुरू केले, तरी तुम्ही अवश्य भेट द्या. आणि त्याचसोबत जर तुम्ही आमचे दररोजचे ग्राहक असाल तर तुमच्यासाठी आपण कॅश प्राईज किंवा आपण तुम्हाला एक आकर्षक असे गिफ्ट आपण तुम्हाला देणार आहे. तरी तुम्ही सर्वांनी अवश्य आपल्या सारस अमृततुल्य चहा बांदा ब्रांचला नक्की अवश्य भेट द्या.